नाही, मुळामध्ये भारतीय जनता पार्टीचं एकंदर जर आम्ही एकोणीसशे ब्याऐंशी पंच्याऐंशी पासूनची जर वाटचाल पाहिली तर ते स्वतःपुरतेच जगतात, त्यांना स्वतःपुरतंच सगळं हवं असतं. हा वापर झाला म्हणजे आम्हाला स्ट्रॉंगली फोडण्यासाठी हा वापर झाला. तो वापर आता कसा होतोय, काय होतोय तर आपण काळानुरूप बघत आहोत, बघूया. पण मुंबईकर काय म्हणतायत किंवा जिथे जिथे आता नग-, महानगरपालिकेच्या नगर वारेमाप पैसे वाटूनही अनेकदा अपयश आलंय त्यांच्याकडे, ते का तुम्हाला लोकसभेत पण दिसलंय. मुंबईत तर एकही आमदार येऊच नाही, एवढी मोठी यंत्रणा मग जास्त करून शिंदेनी वापरली होती भाजपापेक्षा, पण आले ना मुंबईचे आमदार. आम्ही भ-, भरपूर हे केले होते, उभे केले होते, पण त्या भरपूरमध्ये जे आता बाहेर येत आहे सगळं, निवडणूक आयोग हा आता भाजप आयोग असं वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे ठीक आहे, युद्ध निवडणुकीचं आहे, त्याप्रमाणे आम्ही जिंकू.